राज्य शासनाच्या वतीनं पत्रकारांना आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार सन्मान योजना, शंकरराव चव्हाण सुवर्णमहोत्सवी पत्रकार कल्याण निधीच्या माध्यमातून सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येतात. आगामी काळातही पत्रकारांना विविध सोयी सुविधा देण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध राहील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिली. पिंपरी चिंचवड शहरातील हॉटेल इलेव्हन ट्वेंटी थ्री इथं आयोजित पुणे अचिव्हर्स two thousand twenty three या कॉफीटेबल पुस्तकाचं प्रकाशन आणि पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. पवार म्हणाले, आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार सन्मान योजनेच्या माध्यमातून राज्यातील ज्येष्ठ पत्रकारांचा आदरपूर्वक सन्मान करण्यासाठी, त्यांच्या कार्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांना सन्मानपूर्वक मानधन देण्यात येत आहे. पत्रकारांना दुर्धर आजार, अपघात झाल्यास किंवा आकस्मिक मृत्यू झाल्यास त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियास शंकरराव चव्हाण सुवर्णमहोत्सवी पत्रकार कल्याण निधीतून मदत देण्यात येते. या निधीसाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनात पन्नास कोटी रुपये देण्याची घोषणा करण्यात आली आहे. आता आधीचे पन्नास कोटी आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनातील पन्नास कोटी असे शंभर कोटी रुपये झाले आहेत. पत्रकारांच्या मागण्यांबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून योग्य तो मार्ग काढण्यात येईल, असंही ते म्हणाले. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पणच्या माध्यमातून मराठी पत्रकारितेचा पाया रचलाय. मराठी पत्रकारितेला निर्भीडता, निपक्षपातीपणा आणि लोकाभिमुखतेचा वारसा मिळालाय. राज्य शासनाच्या वतीनं घेण्यात आलेले निर्णय, ध्येय धोरणं, उपक्रम नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम अतिशय चांगल्या प्रकारे माध्यमांनी केलंय. संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानाअंतर्गत करण्यात आलेली कामं तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम माध्यमांनी अतिशय चांगलं केलं. त्यांच्या कार्याची दखल घेऊन शासनाच्या वतीनं त्यांना पुरस्कार देऊन सन्मानही करण्यात आला. सुरुवातीला लोकशिक्षक, ज्ञानप्रसारक आणि देशाला स्वातंत्र्य मिळण्याकरिता पत्रकारिता करण्यात येत होती. स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशकालीन चुकीच्या धोरणाविरुद्ध विरोध करण्याचं काम मराठी माध्यमांनी नेटानं केलं. मराठी वृत्तपत्रातून समाज घडवण्याचं काम करण्यात आलं. त्या काळातील ध्येयनिष्ठ पत्रकारांनी वृत्तपत्र समाज प्रबोधनासाठी, स्वातंत्र्यप्राप्तीसाठी, जनजागृतीसाठी प्रभावी माध्यम असल्याचं दाखवून दिलं. आजच्या काळात या गोष्टीचा आदर्श घेऊन काम करण्याची गरज आहे. पत्रकारांनी चांगल्या गोष्टी समाजापुढे आणण्याची आणि वाईट गोष्टीला रोखण्याचं काम करावं. घडलेल्या घटनेचे वार्तांकन करण्यासोबतच सामाजिक स्वास्थ्य जपण्याची वस्तुस्थितीदर्शक बातमी दाखवण्याचं काम माध्यमांनी करावं, असं आवाहन उपमुख्यमंत्री पवार यांनी केलं.